हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झाली का नाही तुमची दिवाळी? कशी काय चालली तुमची दिवाळी? आमची तर रिलॅक्स दिवाळी आहे. कशी रिलॅक्स? कशी आहे रिलॅक्स? चला भाऊ बहिणींना, आज शनिवार असतो आमच्या इकडचा बाजार. तर आव्यानं बाजार आणलेला आहे. काय काय आणलेला आव्यानं? शेव शेव सगळे खाऊन घेतले. काय आहे मेवे? वडापाव आण म्हणलं तर त्यानं वडापाव आणला नाही. काढता काय पाय पाय काढत नव्हता भाऊ बहिणीनं बाजारला. पैसे जाते म्हणून त्याचं निघता निघत नव्हता पाय त्याचा घरनं बळबळ हाकायला लागला.
हे आता नका ते खाया देवाळ मोठे होईल.
मायरेला आल्या त्या फटाकडा आव्यानं दिन दिन दिवाळी साजरा होवाय म्हणते. मी तो काय हॉटेलला खायला,
या नुसतं कसं उडवायचं
मी तो काय जेवायला?
नाही मला
आहे का काय किंमत?
म्हणजे ते तर हप्ता काय आता कशाने भरू ते ना माझ्या काय माझ्या नुसतं काय बोलायचं
आहे का काय किंमत? किंमत आहे का? अरे आमचा खातो तवा त्याला म्हणल्या कसा बसतो होय रे? हा अरे दोन दोन बसल्या जाग्या पुऱ्या खा हाततोच की मिसळ पाव पुऱ्या ताट
तर सांगते मला मग हॉटेल म्हणजे का सोपं आहे का?
कधीतरी चालत जा, कधीतरी मला असं मटकी किती ते आणते दहा रुपयाची काय?
काय
हा अरे इच्छा नाही
वाचती पोटा पुरतं लय काय करायचं आजकाल टाकू मटकी मटकी बनल्यावर काय करायचं
मी बरं आणलं मुळं मुळं आणलं. कांदा तर लयच मोठं आणलं ते भाऊ बहिणीनं आल्या.
तुला बाजूला पोर येते तिकडे फेकून द्यायचं याचं तर की ए बाजूला एखादा नाही पोरे
कसं कांदा होता मग एवढं बारकं कांदा देतो कांदा.
ते जास्त केलं बरं जास्त केलं
कांदा बारीक
खायला पाहिजे
ह्याला स्वयंपाक करायला बसवले भाऊ बहिणीनं.
नाही मी नाही दमलोय मी म्हणणार काय नाही करणार
ना आता नाही तुला सांगत, तुला उद्या बिद्या
उद्या पूर्ण उद्या काम जायचंय.
गडबडीच्या कामात फक्त उराट.
एक लाख ते त्यातनं खाली पडते
तीन दिन दिवाळी साजरी हो गईची.
गॅस गॅस संपलं वापरतो
गॅस संपलाच नाही, लाल जाळी लाल टमाटे कसे होते रे?
नाही गेलो
म्हणलं पावशेर.
टमाटर वापरत पण नाही.
मग काय करते वापरत नाही.
हम्म.
पडशील मेंदू मेंदू पडशील. तीन दिन दिवाळी साजरी हो गईची.
मार खाय
साजरीच होईल दिवाळी चांगली.
काय मार गादा का बसत नाही.
सगळं एकदा टाक उडवून. उद्या बस वाजता तोंड घेऊन.
लागतं ते आता का बाग दिसत नाही.
पावसात पावसात चांगला दिसते.
हम्म.
म्हणजे आव्यानं एकट्या पुरता विचार करून त्यानं बाजार आणला, एकट्याच भागावं, बाकीची उपाशी का राहिल्या ती. म्हणजे मी उपाशी राहिले तर चालेल, पण आव्याचं भागलं म्हणजे विषय संपला.
नाही पहिला आणता येते.
हा तेच की डब्याला मी काय तो खा डबा केला की आपला खाचेल, डबा भरून घेऊन जाते, मी आपले बसले उपाशी. काय का
काय आता होतो योगाच काय काय लागतंय काय
प्लॅनिंग माझा आहे तसा तो, नाही का? हुशार आहे हुशार.
अरे बस कर के ए गोडे बस कर के आता आता म्हणा का अरे पेट्रोल के लोकात मग मान मान लागत म्हणून ठेवू तू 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 कसं उलट पगार हातावर कसं आल्या बोंबलायचं पोराच्या.
पावसात नाही का ठेवलेला.
दिवाळी
मी बाजारला जायला पाहिजे होतं भावा बहिणींना.
चल म्हणलो हाणलं नाही की जागेवर.
काढायचा मसाला. पावसाळा किती वेळ, अर्धा पावसाळा खराब आहे. मैना, ए मैना,
माझ्या काय लवकर
मैनो.
माय रे
मैना झाली तर आणलं ते मुळं. आठवड्याचा बाजार.
नको मला
हे मैना, ती ही दे ना मिरच्याचं, मिरच्याचं काळं भांड, एकटा काळं काळं.
नको मला आता मला राव तुला
अगं तू मिरच्याचं भांड दे, जेवढं मिरच्याचं भांड दे, काळं भांड दे की मिरच्याचं.
माझ्या मम्मीने आता बंद केलं या गॅस.
मग उद्या सकाळ उद्या उडवायचं, एकदा सगळं उडवायचं का?
नाही या वडवा वडवाचा लोक का लोक म्हणायचं मला बा फटाफट आणाय.
आई नाही, आई माझ्याकडे फटाकडे.
बारक्या लेकरांचं काय नातं असतं भाऊ बहिणी. बस बस बस.
काय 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 करतोय?
तर चला भावा बहिणींनो, झाला बाजार आपला निवडून. सर्दीनं नको नको केलंय.
ते तो आता.
जानम प्यार का है मौसम. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आव्या खातोय मेवा, लाह्या म्हणतात आमच्याकडे, मुरमुर, लाह्या, मेवा.
त्याला त्याला दाखवतो.
आदेश बोला नमो आदेश बोला. अविनाशनं नवनाथांचा फोटो आणलेला आहे. नवनाथांची सेवा करायची, स्वामी समर्थांची करायची, श्री गुरुदेव दत्तांची करायची, भोलेनाथांची करायची. तर चला मग भाऊ बहिणीने घ्या सगळ्यांना आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तिकडे खायला हवं त्यांना केळ केळी आणल्या ती, परत वले भेळ भजी. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.